नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण टेट दोन हजार पंचवीसचा जो निकाल आहे हा आता जाहीर करण्यात आलेला आहे आणि हा जो निकाल हा तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूबवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ऑफर म्हणून आपला अर्ज भरलेला होता. ते विद्यार्थी होते सतरा हजार अठ्ठ्याण्णव, त्यामुळे डी एड आणि बी एड दोन्ही विद्यार्थी होते आणि अशा विद्यार्थ्यांना चौदा ऑगस्टपर्यंत आपले डॉक्युमेंट्स अपलोड करायचे होते. तुमची बी एडची मार्कशीट आहे ते अपलोड करायची होती ज्या विद्यार्थ्यांनी अपेरमध्ये अर्ज भरलेला होता. तर यापैकी दहा हजार सातशे एकोणऐंशी विद्यार्थ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, त्यांचा निकाल या ठिकाणी पाहिला जाणार आहे. पण जे उर्वरित लोक आहे, विद्यार्थी आहे सहा हजार तीनशे एकोणवीस, त्यांचा निकाल या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेला आहे. आता यासाठी लिंक केव्हा सुरू होणार आहे हे आपल्याला उद्या माहिती पडेल. तर या ठिकाणी दोन ऑप्शन तुम्हाला राहू शकतं. एक तर तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे हे डायरेक्ट तुम्हाला जमा करावं लागेल बोर्डामध्ये, किंवा त्यांची लिंक जी आहे उद्याला सुरू होण्याची शक्यता आहे, उद्याला माहितीच पडेल. मित्रांनो, यावेळेस टेटचा निकाल जो आहे तो वेगळ्या प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तो कसा की मागच्या वेळेस त्यांनी संपूर्ण पी डी एफ जी आहे जाहीर करण्यात आलेली होती निकालाचे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली होती त्यांनी सर्वांचा निकाल या ठिकाणी एका पी डी एफमध्ये जाहीर केलेला होता. तर आता जो निकाल हा तुम्हाला स्वतः पाहावा लागेल, ठीक आहे. फक्त तुमचा निकाल आता तुम्हाला दिसणार आहे, इतर कोणताही विद्यार्थी तुमचा निकाल या ठिकाणी पाहू शकत नाही, ठीक आहे. कारण आता तुम्हाला कट ऑफ कशा प्रकारचा लागेल हे पण तुम्हाला या ठिकाणी सांगता येणार नाही. तुमचा जो निकाल आहे फक्त तुम्हालाच माहीत पडेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागेल, या ठिकाणी तुमचा पासवर्ड टाकावा लागेल आणि या ठिकाणी कॅप्चा टाकावा लागेल आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुमच्या प्रोफाईलमध्येच तुम्हाला माहिती पडेल की एक्झाममध्ये तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत, ठीक आहे. तुम्हाला फक्त एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहेत दोनशेपैकी हे तुम्हाला या ठिकाणी माहिती पडणार आहे, ठीक आहे. हे जे लिंक आहे या लिंकच्या माध्यमातून तुम्ही आपला जो निकाल आहे हा चेक करू शकता. निकाल पाहण्याची लिंक जी आहे तुम्हाला टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल, त्या ठिकाणी जाऊन आपला निकाल चेक करू शकता. आणि मित्रांनो लक्षात ठेवायचं, हा जो निकाल आहे तुम्ही फक्त एकतीस ऑगस्टपर्यंत चेक करू शकता. एकतीस ऑगस्ट नंतर तुम्हाला आपला स्कोअर कार्ड निकाल पाहता येणार नाही, लक्षात ठेवायचं. एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला निकाल चेक करू शकता. निकाल पाहण्याची लिंक उपलब्ध झालेली आहे. तर टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. लक्षात ठेवायचं मित्रांनो, तुमचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तुमच्या प्रोफाईलमध्ये लॉग इन होऊन तुम्हाला हा निकाल पाहता येणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.